नमस्कार मित्रांनो, आज अठरा जानेवारी दोन हजार चोवीस. आज सकाळी पहाटे सात वाजता उठलो. सात वाजता उठून बाहेर आलो, बघतो तर काय एवढं दाट धुकं. अरे बापरे, माझ्या तर अंगावर काटाच आला. एवढी थंडी आयुष्यात पहिल्यांदा बघितली. असलं धुकं तर डो मोठ्या मोठ्या डोंगरात नाही असतं, डोंगर भागात नाही असतं, आणि हे आपल्या सिटी एरियामध्ये कसं काय? आता तर माझं डोकंच चालना. जर्किंग घातलं, कानटोपी घातली, पण थंडी काय जाईना. आता काय करायचं? लई टेन्शन आलं, गार तर लागत होतं. आता तर मी थंडीनं कुडकुडलं होतं. आईच्या गावात बाराच्या भावात काय करू काय सुचना. आता काय करावं? पण हे वातावरण बघून एवढं भारी वाटत होतं. पहिल्यांदाच बघितलं असलं वातावरण, कधीच बघितलं नाही आयुष्यात. हे थंडीचं दृश्य डोळ्याला चांगलं, पण अंगाला काटा आला काटा. आगा I I I I I I I. मग मला एक आयडिया सुचली. मी चूल पेटवली. ही बघा, मग तर माझी थंडी सगळी गेली. कसा आहे?